जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि इतरांना नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ इथं भरती निघाली. त्यासाठी मित्रांनो पदं फक्त दोनच आहेत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला आकांक्षी ब्लॉक फेलोच्या जागा निघाल्या आहेत. त्यासाठी मित्रांनो वयाची अट आहे मित्रांनो एकवीस ते बत्तीस पाहिजे. आणि मित्रांनो क्वालिफिकेशन तुम्ही तुमच्या पी डी एफ मार्फत तुम्ही बघू शकता. पदवीधर पाहिजे आणि तुम्हाला मराठी नॉलेज नक्कीच पाहिजे. तर तुम्ही बघू शकता, मी खाली स्कोर करतो मी. त्यासाठी मित्रांनो जर तुम्हाला पी डी एफ लागणार असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपलं टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, तिथे ही पी डी एफ संपूर्ण मिळणार आहे. त्या मित्रांनो ही जाहिरात तुम्हाला सव्वीस बारा दोन हजारपासून सुरुवात झाली तर शेवटची तारीख आहे मित्रांनो दोन एक दोन हजार चोवीसपर्यंत राहणार आहे. त्यासाठी मी इंटरव्ह्यूची डेट बघा मित्रांनो, पाच एक दोन हजार चोवीसला इंटरव्ह्यू देण्यात आली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ नक्की तुम्ही बघा, शेवटपर्यंत नक्कीच बघा. फायनली सिलेक्शन तुमच्या एच एन वेबसाईटवर नक्कीच मिळणार आहे मित्रांनो एक्झाम झाल्यानंतर. आणि एक्झाम एका टायमाला मित्रांनो ऑनलाईन रीतीने असू शकते माझं म्हणण्यानुसार. आणि वेतन खूप आहे मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये स्टार्टिंग.